स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
चांदोली धरण क्षेत्रात दमदार पाऊस, पाणीसाठ्यात पाच पॉईंट पंचावन्न टीएमसीने वाढ. कोकरूड रेठरे बंधारा सहाव्या दिवशीही पाण्याखालीच. चांदोली तालुका शिराळा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने गेल्या दहा दिवसात दमदार हजेरी लावली आहे. चांदोली धरणात एकूण पंधरा पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी तर सात पॉईंट चौसष्ट टीएमसी उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. पाऊस सुरू झाल्यापासून पाणीसाठ्यात पाच पॉईंट पंचावन्न टीएमसीने वाढ झाली आहे. आतापर्यंत दोन टीएमसी पाणी धरणातून नदीपात्रामध्ये सोडण्यात आले आहे. वारणा नदीची पाणी पातळी वाढल्याने कोकरूड रेठरे बंधारा सहाव्या दिवशीही पाण्याखाली आहे. शनिवारी लहान मोठ्या सरींनी पुन्हा हजेरी लावली. धरण परिसर पाथरपुंज, निवळे, धनगरवाडा, चरण येथे दमदार पाऊस झाला. चांदोली धरणात दहा जून रोजी यावर्षीचा सर्वात कमी दहा पॉईंट तीस टीएमसी पाणीसाठा होता. हा साठा शनिवारी सकाळी सात वाजता पंधरा पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी झाला आहे. पाणीसाठ्यात पाच पॉईंट पंचावन्न टीएमसीने वाढ झाली आहे. अकरा ते सतरा जून वगळता धरणातून पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. आतापर्यंत दोन टीएमसी पाणी धरणातून वारणा नदीपात्रात सोडण्यात आले आहे.